दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
खासदार भास्कर भगरे यांनी पेठ तालुक्यातील बोरीची बारी या पाणी टंचाईग्रस्त गावाला भेट देत ग्रामस्थांशी चर्चा केली. यावेळी पाणी टंचाईवर उपाययोजना करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी ग्रामस्थांनी प्रशासनावर रोष व्यक्त करत प्रशासन आपले अपयश झाकण्यासाठी गावाची बदनामी करत असल्याचा आरोप केला. खासदार भास्कर भगरे यांनी गटविकास अधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ भूसर्वेक्षण करत बोरवेल बसवण्याची सूचना केली. दरम्यान ग्रामस्थांनी प्रशासनावर रोष व्यक्त करत चुकीचा अहवाल देणाऱ्या अधिकाऱ्यांनी मीडियापुढे माफी मागायला लावा असे सांगत रोष व्यक्त केला. यावेळी खासदार भास्कर भगरे यांनी ग्रामस्थांची समजूत काढत पाणी प्रश्न सोडवणं महत्त्वाचं असून सर्व अधिकाऱ्यांना तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. लवकरच तालुक्यातील सर्व जलजीवन मिशनच्या कामांचा आढावा घेण्यात येईल असं देखील त्यांनी सांगितलं. यावेळी सरपंच, उपसरपंच, police पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गट तालुकाध्यक्ष गिरीश गावित, गावातील नागरिक, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.